नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? तर आज मी तुम्हाला झटपट मस्त अशी मऊ लुसलुशीत पौष्टिक नाश्त्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. ते सुद्धा कोणतीही पूर्वतयारी न करता असेल त्या साहित्यामध्ये, म्हणजे घरी जे पण उपलब्ध साहित्य असतील त्याच्यामध्ये आपल्याला ही रेसिपी झटपट बनवायची आहे. जास्त काही नाही, एक मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला बारीक किंवा जाड रवा घ्यायचा आहे. एक कप आहे. तुम्ही अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा कपाच्या मापाप्रमाणे आणि त्याच्याने माप घेतलं तरी चालेल किंवा अंदाजे माप घेतलं तरी चालेल. तरीसुद्धा मी तुम्हाला एक कपाचं माप सांगतो, जवळपास दोनशे ते सव्वा दोनशे ग्राम या कपाचं माप असतं. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला आत्ता पाणी मिक्स करायचं नाही ना दही वापरायची आहे. वाटलंच तर तुम्ही दही वापरू शकता पाण्याबरोबर, तुम्हाला आंबट आवडत असेल तर. पण मी तुम्हाला दही न वापरता, सोडा न वापरता हा नाश्ता बनवून दाखवणार आहे. पण अगोदर आपल्याला ह्याला एखाद्या पिठाप्रमाणे एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. रवा कोणताही चालेल, जाड किंवा बारीक, ते तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आता एकदम बारीक ह्याला मी वाटून घेतो. रव्याला एखाद्या पिठाप्रमाणे वाटून घेतलं की याला मोठ्या अशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे आणि दुसरं काहीच वापरायचं नाही, ते सुद्धा थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. अगोदर मी अर्धा कप पाणी टाकतो आणि ह्याला एकजीव करत जातो. अशाने काय होणार, गाठी पडणार नाही रव्यामध्ये आणि बॅटर एकदम गुळगुळीत तयार होणार, म्हणून थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. आता तुम्ही विचार करत असणार की रव्याबरोबरच पाणी वापरलं असतं तर, पण तसं करू नका. तसं केलं की रव्याचा लगदा होतो, म्हणून पाणी कधीही वेगळंच वापरायचं आहे. हां, तुम्ही दही वापरत असाल तर मिक्सरला दही आणि पाणी एकत्र करून रव्याबरोबर वाटू शकता, त्याच्याने लगदा नाही होणार. पण पाणी आणि रवा वाटू नका, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा बोलतो. आता चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करत जायचं आहे आणि पाणी मिसळत जायचं आहे. मी तुम्हाला माप दाखवण्यासाठी हे कप घेतलेलं आहे, या कपामध्ये पाणी घेतलेलं होतं. अंदाजे माप मी तुम्हाला सांगत नाही, सर्व माप मी तुम्हाला सांगत आहे. तरीसुद्धा तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये सर्व जिन्नसांचे माप मी तुम्हाला दिलेले आहेत. तर मंडळी, ह्याच्यामध्ये मी अगोदर दीड कप पाणी वापरलेलं आहे आणि असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आणखीन पाणी लागेल, पण त्या अगोदर या बॅटरला आपल्याला जवळपास दोन ते तीन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. पाणी पुढे लागणार आहे, पण अगोदर आपण फेटून घेऊ, जेणेकरून हे बॅटर एकदम हलकं फुल व्हायला पाहिजे आणि मध्ये हवा निर्माण व्हायला पाहिजे. तर जवळपास अडीच ते तीन मिनिटं एका बाजूने मी चांगल्या प्रकारे बॅटरला फेटून घेतलेलं आहे. आणि असं फेटून घेतल्यामुळे काय होणार, बॅटर एकदम हलकं फुल होणार, ह्याच्यामध्ये हवा भरली जाते. हवा भरली गेल्यामुळे नाश्त्याला जाळी पडण्यास जास्त मदत होते, शिवाय नाश्ता एकदम मऊ लुसलुशीत हलका फुल होतो. म्हणून असं एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घ्या. आता काय करायचं, हा नाश्ता आपण रव्यापासून बनवत आहे. आता रवा पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे, म्हणून दहा मिनिटं असंच सोडून द्या, म्हणजे चांगल्या प्रकारे रवा सेट व्हायला पाहिजे. मस्त अशी लाल चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये इथे मी दोन ते तीन लहान चमचे तेल घेतलेलं आहे.
तेल गरम झालं की एक चमचा उडदाची डाळ घ्यायची आहे, सोबतच एक चमचा चण्याची डाळ व सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. आता या सर्व जिन्नसांना काही वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. म्हणजेच की डाळ चांगल्या प्रकारे फ्राय व्हायला पाहिजे. डाळीला इतकंही फ्राय करू नका की ती करपून जायला पाहिजे, फक्त हलकासा रंग चेंज व्हायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. आणि गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे. आता डाळीचा थोडासा रंग चेंज झालेला आहे, म्हणजेच की कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता ह्या वेळेस इथे आपण एक कांदा वापरायचा आहे. कांदा कसाही कापून घेतला तरी चालेल. आणि सोबतच रंग चांगला येण्यासाठी आणि तिखटपणासाठी इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे एक. आता कांद्याचा सुद्धा कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याला जास्त लाल होऊ देऊ नका. आता जवळपास एकाच मिनिटं परतून झालं आणि कांद्याचा फक्त कच्चेपणा गेला की यामध्ये आपल्याला एक टमाटर सुद्धा मिक्स करायचा आहे. आणि सोबतच टमाटर लवकरात लवकर शिजण्यासाठी वरतून आपल्याला अर्धा ते एक चमचा मीठ वापरायचं आहे किंवा चवीनुसार मीठ वापरलं तरी चालेल. आता चांगल्या प्रकारे सर्व जिन्नसांना आणि टमाटरला मस्तपैकी शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही ही रेसिपी टमाटे न वापरता सुद्धा, म्हणजेच की ही लाल चटणी तुम्ही टमाटर न वापरता सुद्धा बनवू शकता. टमाटर जागी आणखीन दोन ते तीन लाल मिरच्या किंवा बेडगी मिरच्या तुम्ही वापरू शकता, त्याच्याने सुद्धा चटणीला मस्त अशी चव येते. टमाटर वापरल्याने चटणीला आंबूस चव येते. तुम्हाला जास्त तिखट हवी असेल तर टमाटे न वापरता लाल मिरच्या तीन ते चार वापरू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता सर्व जिन्नस मस्तपैकी शिजलेले आहेत, म्हणजेच की योग्य प्रमाणामध्ये आपण परतवून घेतलेले आहेत. ह्याला जास्त आपण परतवून घेऊन ह्याला करपवून घ्यायचं नाही. हे मसाले जळाले की चटणीचा फ्लेवर चांगला येणार नाही. आता गॅस बंद करूया आणि ह्या मसाल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. हा मसाला पूर्णपणे थंड झाल्यावरच ह्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. आता आपण मीठ तर अगोदरच वापरलेलं आहे, तर इथे चटणीला रंग चांगला येण्यासाठी मी इथे अर्धा ते एक चमचा लाल काश्मीरी तिखट वापरत आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आणि चटणीच्या बाइंडिंगसाठी इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट वापरत आहे. शिवाय ह्याची चव सुद्धा चांगली येणार. आता तुम्हाला चटणी कशी आवडते खायला त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. मी इथे जवळपास पाव वाटी पाणी वापरत आहे आणि ह्या चटणीला एकदम बारीक वाटून घेतो. चटणी वाटून झालं की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि तुम्ही या चटणीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी इतकी पातळ ठेवलेली आहे. तुम्ही वाटलंच तर याला घट्ट सुद्धा वाटून घेऊ शकता, म्हणजेच की थोडंसं पाणी वापरून ह्याला घट्ट वाटून घेऊ शकता. आता या चटणीला खमंग तडका देऊ. तर इथे मी दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा घ्यायचा आहे, सोबतच थोडेसे कढीपत्ता आणि फ्लेवरसाठी पाव चमचा हिंग वापरायची आहे आणि ह्याला ह्या पॅनमध्येच म्हणजेच की ह्या तडका पॅनमध्येच स्टर करायचा आहे. मस्त असा तडका तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही देऊ शकता, पण एकदम सोपा तडका दाखवला आहे. आणि ह्याला चांगल्या प्रकारे ह्या चटणीमध्ये मिक्स करायचं आहे. झाली की नाही झटपट चटणी. ह्या चटणीला साऊथ इंडियामध्ये कारा चटणी असं बोलतात किंवा लाल चटणी असं सुद्धा बोललं जातं. चला तर मंडळी, फटाफट चटणी सुद्धा तयार झालेली आहे. थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू.
तर चटणी पूर्णपणे तयार झाली की आपल्याला आणखीन थोडीशी फोडणी तयार करायची आहे नाश्त्यासाठी. त्यासाठी पॅनमध्ये दोन लहान चमचे तेल घ्यायचं आहे किंवा बटर घेतलं तरी चालेल किंवा तूप घेतलं तरी चालेल. तेल गरम झालं की ह्यामध्ये एक चमचा मोहरी वापरायची आहे. मोहरीसोबतच अर्धा चमचा जिरे, सोबतच एक चमचा सफेद तीळ किंवा काळे तीळ वापरलं तरी चालेल. चिमूटभर हिंग वापरायची आहे, फ्लेवर चांगला येणार. आणि शेवटी थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर या सर्व जिन्नसांना जवळपास आपल्याला तीस ते चाळीस सेकंदापर्यंतच परतून घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त परतून घेऊ नका. जास्त परतून घेतलं की हे मसाले हमखास करपणार, म्हणजे ह्याचा फ्लेवर पूर्ण बिघडून जाणार. म्हणून आपल्याला फक्त ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंतच तीस ते चाळीस सेकंदापर्यंतच परतून घ्यायचं आहे. तर जवळपास मी इथे तीस ते चाळीस सेकंद ह्या जिन्नसांना परतून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आणि मंडळी, वाटलंच तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक चमचा चण्याची डाळ व एक चमचा उडदाची डाळ वापरलं तरी फोडणी एकदम खमंग आणि नाश्ता एकदम टेस्टला बेस्ट होतो. तर या फोडणीला चांगल्या प्रकारे थंड करून घ्या अगोदर.
जवळपास इथे आठ ते दहा मिनिटं झालेले आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे बॅटरला घट्टपणा आलेला आहे की नाही. थोडासा घट्टपणा आलेला आहे, पण त्या अगोदर आपल्याला इथे काही साहित्य वापरायचे आहेत. सर्वात प्रथम आपण इथे थोडीशी फोडणी बनवली होती ना, ती वापरायची आहे. पण अगोदर फोडणीला थंड करून घ्यायचं आहे बरं का, नाहीतर गरम गरमच तुम्ही ह्याच्यामध्ये टाकणार. आता सोबतच भरपूर प्रमाणामध्ये इथे मी भाज्या वापरणार आहे. सर्वात प्रथम एक लहान आकाराचा गाजर असं किसून घ्यायचा आहे. वाटलंच तर तुम्ही ह्याला बारीक कापून घेतलं तरी चालेल. एक लहान आकाराची ढोबळी मिरची बारीक कापलेली, एक कांदा बारीक कापलेला, थोडीशी कोबी बारीक कापलेली. आता इथे मी तिखटपणासाठी हिरव्या मिरच्या नाही वापरत आहे, त्या जागी मी इथे चिली फ्लेक्स वापरत आहे, म्हणजेच की लाल मिरचीचे कुटलेले दाणे. चवीनुसार मीठ वापरायचं आहे, बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर आणि शेवटी एक कच्चा बटाटा किसून घ्यायचा आहे. कच्चा बटाटा वापरल्याने नाश्ता एकदम नरम राहतो. वाटलंच तर तुम्ही ह्याच्या जागी दही वापरलं तरी चालेल, पण कच्चा बटाट्याने चवही चांगली येते, म्हणून मी इथे कच्चा बटाटा वापरत आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे ह्या बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटलंच तर फोडणी नाही वापरायची असेल तर बॅटर फेटताना, म्हणजे सुरुवातीला बॅटर फेटून घेतलं ना, त्या स्टेजला तुम्हाला एक ते दीड चमचा तेल वापरायचं आहे. तेल वापरल्याने काय होतं, नाश्तामधून एकदम मऊ नरम राहतो. म्हणून मी सुरुवातीला तेल वापरलं नाही, फोडणीबरोबरच तेल वापरलेलं आहे. आणि फोडणी वापरली की मस्त अशी चव येते ह्या नाश्त्याला, खमंग असा हा नाश्ता तयार होतो. आता पुन्हा जवळपास आपल्याला एक ते दीड मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे ह्या बॅटरला फेटून घ्यायचं आहे.
जवळपास एक ते दीड मिनटं चांगल्या प्रकारे मी फेटून घेतलेलं आहे. आता थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. जवळपास पाव कप इतकं पाणी मिक्स करू. सुरुवातीला दीड कप पाणी वापरलेलं होतं, आता पाव कप म्हणजे टोटल पावणे दोन कप पाणी झालेलं आहे. दोन कप वापरलं तरी काही हरकत नाही, ते तुमच्या रव्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे, रवा किती प्रमाणामध्ये पाणी शोषून घेतं. आणि मी ह्याला जास्त का फेटत आहे माहिती आहे काय, मी ह्याच्यामध्ये इनो किंवा सोडा वापरणार नाही. तुम्हाला इतकं फेटायचं नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये इनो किंवा सोडा वापरू शकता. आणि वाटलंच तर तुमच्या आवडीसवडीनुसार ह्याच्यामध्ये भाज्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आणि चांगल्या प्रकारे हे बॅटर आता मस्त कन्सिस्टन्सीमध्ये तयार झालेलं आहे. पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, थोडंसं पातळ झालं तरी चालेल. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला आता नाश्ता बनवून दाखवतो.
आता इथे नाश्ता बनवण्यासाठी मी इथे लहानसं नॉनस्टिकचं पॅन घेतलेलं आहे आणि ह्याला थोडंसं आतून तेल लावलेलं आहे. दोन किंवा तीन थेंब तेल लावलं तरी चालेल. कोणतंही नॉनस्टिकचं भांडं घेऊ शकता, नॉनस्टिकचा पॅन घेऊ शकता, कोणताही नॉनस्टिकचा तवा घेऊ शकता, पण लोखंडी भांडं घेऊ नका हा नाश्ता बनवण्यासाठी. आता पॅन गरम झालं की ह्याच्यामध्ये जवळपास एक पळी बॅटर सोडायचं आहे आणि हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. जास्त जाड पसरवायचं नाही, पातळ थर पसरवून घ्यायचं आहे. आणि असं पसरवून झालं की ह्याच्यावरनं आपल्याला झाकण लावायचं आहे आणि गॅसला मंद आचर करून जवळपास वरतून बॅटर सुकेपर्यंत आपण वाट पाहूया. जवळपास एक ते दीड मिनिटं झालेले आहेत, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता वरतून नाश्ता हा सुकलेला आहे, म्हणजेच की बॅटर सुकलेला आहे. आता वरतून थोडंसं तेल लावूया, दोन ते तीन थेंब तेल लावायचं आहे आणि ह्याला हलक्या हाताने उलटून घ्यायचा आहे. एकदम झटपट नाश्ता तयार होतो. बॅटर तयार झाल्यानंतर दोन मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार होतो. असं उलटून घेतल्यावर आता झाकण लावायची गरज नाही, असं चमच्याने हलक्या हाताने प्रेस करत ह्याला भाजून घ्यायचं आहे दुसऱ्या बाजूने. आता मी तुम्हाला पर्याय सांगतो, ह्या बॅटरचं तुम्ही आणखीन काय काय बनवू शकता. ह्या बॅटरचं तुम्ही रवा आप्पे बनवू शकता, ह्याच बॅटरचं तुम्ही रवा इडली बनवू शकता अशा भाज्या वापरून. त्यामध्ये फक्त तुम्हाला पाव चमचा सोडा किंवा इनो वापरावा लागेल, म्हणजेच की नाश्ता एकदम मधून मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगेल. आणि तुम्हाला सोडा किंवा इनो वापरायचा नसेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. असे मस्तपैकी लहान लहान पॅनकेक तुम्ही बनवून घेऊ शकता. जसा मोठा आकार पाहिजे तसा मोठा आकार तुम्ही देऊ शकता किंवा असे लहान लहान तुम्ही पॅनकेक बनवू शकता. आता जवळपास तीस ते चाळीस सेकंद झाले आहेत बोलता बोलता आणि दुसऱ्या बाजूनेही नाश्ता चांगल्या प्रकारे भाजला गेला असेल. उलटून पाहूया, पाहू शकता मस्तपैकी भाजला गेला आहे. झाला की नाही एकदम झटपट नाश्ता तयार. आता याला एका प्लेटमध्ये काढूया.
कमी वेळेत असेल त्या भाज्या उपलब्ध असतील तर बॅटर तयार झाल्यावर जवळपास दोन मिनिटांमध्ये हा नाश्ता बनतो. सोडा इनो न वापरता, दही न वापरता फक्त पाणी मिक्स करा आणि मस्त असा व्हेजिटेबल पॅनकेक तयार करा. जवळपास तेरा ते चौदा असे पॅनकेक तयार झालेले आहेत आणि एकदम मऊ लुसलुशीत झालेले आहेत. एकदा मी तुम्हाला दाखवतो, हे पहा, जबरदस्त असा नरमपणा आलेला आहे आणि जरासुद्धा फाटले नाहीत किंवा याला भेगा पडलेल्या आहेत. एकदम कमी तेलामध्ये असा पौष्टिक नाश्ता बनला की तुम्हाला इडली, डोसा, अप्पे, उत्तप्पा किंवा आणखीन कोणता नाश्ता लक्षातच राहणार नाही. असा मस्त पौष्टिक नाश्ता सकाळी सकाळी भेटल्यावर. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.